सूर्यभोवती पृथ्वी फिरते की आपल्या जळगाव जिल्ह्याभोवती सूर्य फिरतोय हेच समजेना मला आता, एवढा भयानक ऊन आहे. नमस्कार, मी आपला लाडका रामू. एकतर कसं तरी हिवाळ्यात गोरा झाला होता, तेवढ्यात उन्हाळा लागून गेला आणि त्या उन्हामुळे आपला सोन्यासारखा चेहरा वेस्ट इंडिजच्या प्लेअरसारखा काळा कोळसा व्हायला नको म्हणून मी डोक्यावर टोपी, गॉगल आणि चेहऱ्यावर रुमाल बांधून आज तुम्हाला चाळीसगावातील उन्हाळ्यात फिरण्याचे थंड हवेचे ठिकाण दाखवतो. सर्वात पहिले ठिकाण आहे बँक ऑफ बडोदा. तिथे खूप थंड असतं परंतु गर्दी खूप असते. दुसरे ठिकाण आहे IDBI bank, खूप थंड वातावरण आणि गर्दी पण कमी असते. तिसरे ठिकाण आहे बँक ऑफ इंडिया आणि त्याच्या समोर आहे ॲक्सिस बँक. हे ठिकाण खूपच थंड असल्यामुळे तुम्ही पुढच्या ठिकाणावर जाऊ शकता, सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्याच्या शेजारी जास्त थंड हवेचे ठिकाण ICICI bank. मग कसं वाटलं तुम्हाला आपल्या चाळीसगावातील थंड हवेचे ठिकाण? हे आहेत आपल्या चाळीसगावची शान श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि महाराणा प्रताप चौक, जे आपले आमदार श्री मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रयत्नातून झाले आहेत. हे सगळं फिरून झालं की मी जातो आपल्या बीएड कॉलेजला, कारण मला चेक करायचे होते इंटर्नशिप आणि प्रॅक्टिकलचे फाईल. ते इनकम्प्लीट असल्यामुळे मला तिथंच कंप्लीट करावं लागतं. माझ्या शैक्षणिक आयुष्यामध्ये माझं सबमिशन हे पहिल्याच अटेम्प्टमध्ये झालं असेल असं अजिबात नाही. आता एवढं सर्व लिहायचं म्हणून रामूने वाढवलं स्पीड, गर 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 गर. मी 120 काय 200च्या स्पीडने लिहिलं तरी माझं सबमिशन आज होणार नाही हे मला माहीतच होतं. मग मी स्वतःलाच म्हटलं, बस कर पगले, जास्त डोकं गरम नको करू. मग गरम झालेलं डोकं थंड करण्यासाठी मी अमृत कोल्ड ड्रिंक्सवर जातो. उन्हाळ्यामध्ये पेप्सी, कोका कोला, थम्सअप हे एका बाजूला आणि आपला उसाचा रस हे एका बाजूला. त्या ठिकाणी ते रंगीबिरंगी मासे एकदम भारी होते. हा. मग या तुम्ही पण आपल्या चाळीसगावला थंड हवेचे ठिकाण फिरायला, आपण सोबत उसाचा रस घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून आपल्याला फॉलो करून घ्या बरं.